गणेश उत्सवासाठी पोलीस प्रशासनाचे आवाहन. लोकवेध न्यूज, सांगली. गणेश चतुर्थीनिमित्त पोलीस उपनिरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी नागरिकांना हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी त्यांनी गणेश उत्सव शांततेत व शिस्तीत साजरा करण्याचे आवाहन केले. पारंपरिक वाद्यांच्या साथीने पारंपरिक पद्धतीने गणेश उत्सव साजरा करावा. डॉल्बी किंवा मोठ्या ध्वनिवर्धक यंत्रांचा वापर करू नये. गणेश उत्सवात सामाजिक उपक्रम राबवावेत, जसे की रक्तदान शिबिरांचे आयोजन. ज्या ठिकाणी गणपती बसवणार आहोत तेथे CCTV कॅमेरे बसवावेत. पोलीस प्रशासनाकडून पूर्ण सहकार्य मिळेल, मात्र कोणत्याही प्रकारची कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी मंडळ कार्यकर्त्यांनी घ्यावी. प्रशासनाने स्पष्ट केले आहे की नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल.
कवठे महांकाळ तालुक्यातील सर्व गणेश भक्तांना आगामी गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देतो आणि निवेदन करतो की आपण आगामी गणेशोत्सव हा पारंपरिक वाद्याने, पारंपरिक पद्धतीने साजरा करावा. कुठेही डॉल्बी किंवा मोठ्या साऊंडचा उपयोग करू नये. सामाजिक उपक्रम राबवा, रक्तदान शिबिरे राबवा. तसेच आपण जिथं गणपती बसवणार आहे तिथे CCTV लावा, तुमचे स्वतःचे स्वयंसेवक ठेवा. आमच्या पोलीस प्रशासनातर्फे तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. कोणतंही कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार नाही याची दक्षता मंडळाच्या कार्यकर्त्यांनी घ्यावी. धन्यवाद.